नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील इंदोरी ग्रामपंचायत हद्दीतील प्रगती विद्या मंदिर समोरील प्रांगणामध्ये सामुदायिक कुंकुमार्चन सोहळा शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे आणि यासाठी दीड एकरमध्ये जर्मन अँगलचा भव्य दिव्य असा सभामंडप उभारण्यात आलेला आहे. या ठिकाणी दोन हजार पाचशे एकावन्न महिला एकाच वेळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या महिलांना तांब्याचे पाच भांडे देण्यात येणार आहेत. आणि या कार्यक्रमानिमित्त जे कुंकुमार्चन सोहळा आहे हा शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार चार ते साडेपाच, त्यानंतर जागर आदिशक्तीचा सायंकाळी साडेपाच ते सात आणि महिषासूर मर्दिनी स्तोत्र व महाआरती सायंकाळी सात ते साडेसात असा हा भव्य दिव्य कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाची जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. हा जो मंडप आहे भव्य दिव्य असा मंडप आहे, पार्किंग व्यवस्था आहे आणि या ठिकाणी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि नारी शक्तीचा सन्मान आणि शारदीय नवरात्र उत्सव ललिता पंचमी निमित्त सामुदायिक कुंकुमार्चन सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. आणि या ठिकाणी गाय प्रदक्षिणा, जी खिलार जातीची गाय आहे, या गायीची प्रदक्षिणा या ठिकाणी घेण्यात येत आहे. तर भावी जिल्हा परिषद सदस्य प्रशांतदादा भागवत आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. प्रशांतदादा भागवत यांच्याविषयी जर बोलायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रमामध्ये पुढे असतात. मग कला, क्रीडा, सांस्कृतिक, वैद्यकीय, शैक्षणिक सर्वच कार्यक्रमामध्ये पुढाकार घेत असतात. तर या वेळेस महिलांसाठी एकूण म्हणजे दोन हजार पाचशे एकावन्न महिलांचा या ठिकाणी सहभाग राहणार आहे. काय सांगाल दादा?
प्रथमतः सर्व मावळवासियांना, सर्व माता भगिनींना शारदीय नवरात्र उत्सवाच्या मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थानं घटस्थापना, आजचे हे नऊ दिवस हा देवीचा जागर. या देवीच्या जागरामध्ये आपण आपल्या कुटुंबात आनंद उत्सव साजरा करत असताना माझ्या युवा मंचच्या वतीनं यावर्षी एक अनोखा उपक्रम घेण्यात आला. त्यामध्ये आई कॅडजाईच्या आशीर्वादाने आम्ही दोन हजार पाचशे एक्कावन्न ते तीन हजार महिलांचा कुंकुमार्चन सोहळा. कुंकुमार्चन सोहळा म्हणजे असा आहे, एक हजार आठ देवीची नावं घेऊन त्या कुंकवाचा त्या स्त्रीयंत्रावर किंवा देवीच्या मूर्तीवर कुंकवाचा अभिषेक केला जातो. त्यासाठी खास नाशिकवरनं कुलकर्णी गुरुजींची टीम येणार आहे. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी जागर हा जागरणाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी निमित्ताने आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीने कालीपुत्र कालीचरण महाराज यांच्या हस्ते महिषासूर मर्दिनी स्तोत्र आणि त्यांच्या हस्ते महाआरती हे भव्य प्रमाणात या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून तालुक्याचे जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके, त्याचप्रमाणे सौभाग्यवती सारिकाताई शेळके, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेशजी खांडगे, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष सुवर्णताई राऊत, तसेच इतर सर्व मान्यवर आणि गावातील ज्येष्ठ थोर सर्व माता भगिनी आणि मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहतील. त्याच पद्धतीने आज आम्ही या मांडवाचं काम चालू असताना गाव गावातली जागा पवित्रच आहे, परंतु एक आपण वैदिक धर्माप्रमाणे आपल्या गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तरी आम्ही आज त्या ठिकाणी मांडवात एक देशी गोवंशाची गाय या ठिकाणी आम्ही पूर्ण प्रदक्षिणा करत आहोत. त्याच पद्धतीने या जागेची जागृती होण्यासाठी आपण त्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आणि सर्व महिला भगिनींना मी आग्रहाची विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा आणि या कार्यक्रमात सहभागी व्हा.
चला तर मग शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता स्थळ प्रगती विद्या मंदिर क्रीडांगणात शेजारी कुंकुमार्चन सोहळा हा सामुदायिक सोहळा जो आहे या ठिकाणी नागरिकांची पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. मावळात पावसाला सुरुवात असल्यामुळे मावळचे आमदार सुनील शेळके ज्या पद्धतीनं जर्मन अँगलचा सभामंडप उभा करतात त्याच धर्तीवर प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. तर चार दिवस या कार्यक्रमाला राहिलेले आहेत. त्या अगोदर सर्व या ठिकाणी सुसज्ज अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर ललित पंचमी निमित्त पाचव्या माळे माळे निमित्त या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे आणि या आयोजनाच्या ठिकाणी आता नुकताच हा मंडप उभा करण्यात आलेला आहे आणि बाकी सर्व या ठिकाणी सुसज्ज अशी कार्यक्रमाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. तर गायीची प्रदक्षिणा या ठिकाणी घालण्यात येत आहे की गायीला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. एकूण मंडप हा भव्य दिव्य मंडप आहे. दोन एकर जागेमध्ये हा सामुदायिक कुंकुमार्चन सोहळा आयोजित केलेला आहे.